Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233.
सालाबादप्रमाणे माघी गणेश उत्सव माघशुद्ध प्रतिपदा आजपासून ते माघशुद्ध पंचमी बुधवार या दिवशी संपन्न होणार आहे. माघी श्री गणेश जन्मोत्सव निमित्तानं विविध कार्यक्रमाचं मोठ्या प्रमाणात आयोजन रविवारी करण्यात आलंय. यामध्ये मिरवणूक, प्राणप्रतिष्ठा, प्रवचन, आरती आणि प्रसाद, शंकराची प्राणप्रतिष्ठा श्री विद्या नृसिंह भारती स्वामी जगद्गुरू शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या शुभ हस्ते. सायंकाळी 5 ते 7 वाजता कीर्तन, सायंकाळी 7 ते 7:30 दरम्यान आरती आणि मंत्रपुष्पांजली. मंगळवार दिनांक 13/2/2024 रोजी काकड आरती, पूजा आवर्तन, देवजन्माचं कीर्तन, रायगड भूषण हरिभक्त परायण श्री श्रीराम पुरोहित कीर्तनकार, जन्म व पाळणा, नंतर महाप्रसाद. सायंकाळी 5 ते 7 सुगम संगीत कार्यक्रम. सायंकाळी 7 वाजता आरती, नंतर श्रींची पालखी. बुधवार दिनांक 14/2/2024 रोजी सकाळी 7 ते 1 गणेश याग, सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम. माघी गणेशोत्सवानिमित्त रायगड कुस्ती संघटनेच्या मान्यतेनं कुस्त्यांचा जंगी आखाडा आयोजित करण्यात आलाय. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 7. ठिकाण Kadav आखाडा, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. सालाबादप्रमाणे यावर्षीही माघी गणेशोत्सवानिमित्तानं कुस्त्यांचा जंगी आखाडा आयोजित करण्यात आलाय. 10 वर्षांपासून पुढे मुलामुलींच्या आकर्षक कुस्त्या होतील. तसंच कुस्त्यांच्या जंगी आखाड्यासाठी मोठ्या प्रमाणात बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलंय. त्यामुळे कुस्ती पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात आता गर्दी जमणार हे मात्र नक्की. संयोजक श्री अशोक शेठ भोपतराव, सूत्रसंचालक श्री फुलाजी पवार, श्री गणेश तरुण मंडळ Kadav आणि ग्रामस्थ मंडळ Kadav यांनी भक्तगणांनी उत्सवानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमास शोभा आणावी ही आग्रहाची विनंती त्यांच्याकडून करण्यात आली आहे. VikasNama, Karjat.